कुमठे येथे संघर्ष महिला मंडळाच्या वतीने कोजागिरी पौर्णिमेनिमित्त गरबा व दांडिया कार्यक्रम उत्साहात पार पडला. सर्वप्रथम श्री तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन महिलांनी देवीची गाणी आणि आरती सादर केली. एकमेकींना हळदी कुंकू लावून उखाण्यांचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर गरबा दांडियाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. विविध गाण्यांवर जसे मैं तो आरती उतारू रे, ढोलीडा ढोलीडा, चौगाडा तारा, मा शेरोवाली अशा देवीच्या गाण्यांवर गरबा आणि दांडियाचा बहारदार आनंद महिलांनी घेतला. त्यानंतर काही बॉलिवूड गाण्यांवर देखील महिलांचे पाय थिरकले. यावेळी प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर नवचैतन्य ओसंडून वाहत होते. ज्या महिलांना नृत्य हा प्रकार आयुष्यभर माहिती नव्हता, अशा महिलांनी देखील मनसोक्तपणे गरबा दांडियाच्या गाण्यावर थिरकल्या. आपल्या अंगातील सुप्त गुणांना मोकळी वाट करून दिली. अशा सामाजिक उपक्रमांनी सर्व महिला एकत्र येत आपले कलागुण सादर केले. याचाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. यावेळी पहिल्याच वर्षी हा जो आगळा वेगळा दांडिया गरबाचा कार्यक्रम सादर केला, हीच खरीखुरी दुर्गादेवीची आराधना असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रम दरवर्षी असाच राबवण्याचा संकल्प महिला मंडळाच्या वतीने करण्यात आला. त्यानंतर रात्री 12 वाजता कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र दुधात पाहून पूजा करून प्रसाद म्हणून ग्रहण केले. यावेळी खरं तर दुर्गा मातेचा जागर चांगल्या पद्धतीने साजरा झाला म्हणून आनंदी भावनेने महिलांनी कार्यक्रम उत्साहात पार पडला आणि असाच कार्यक्रम दरवर्षी राबवण्याचा संकल्प केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.